नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विठ्ठला आता नको करू रे उदास, मी तुझ्या चरणाची दास. विठ्ठला आता करू नको उदास, मी तुझ्या चरणाची दास. विठ्ठला नामदेवानी पूजा केली, नामदेवानी पूजा केली, हाकेला धावून येतो सहारी, हाकेला धावून येतो सहारी. विठ्ठला आता नको करू रे उदास, मी तुझ्या चरणाची दास. विठ्ठला आता नको करू रे उदास, मी तुझ्या चरणाची दास. कान्होपात्रेनी केली पूजा, कान्होपात्रेनी केली पूजा, मंदिरात रे जागा तुझ्या, मंदिरात रे जागा तुझ्या. विठ्ठला आता नको करू रे उदास, मी तुझ्या चरणाची दास. विठ्ठला आता नको करू रे उदास, मी तुझ्या चरणाची दास. जनाबाईनी पूजा केली, दळण दळून देतो या हरी. जनाबाईनी पूजा केली, दळण दळून देतो या हरी. विठ्ठला आता नको करू रे उदास, मी तुझ्या चरणाची दास. विठ्ठला आता नको करू रे उदास, मी तुझ्या चरणाची दास. तुकारामानी केली पूजा, तुकारामानी केली पूजा, विठ्ठलाचे नाम घेता तुका गेला वैकुंठाला. तुकारामानी केली पूजा, विठ्ठलाचं नाम घेता तुका गेला वैकुंठाला. विठ्ठला आता नको करू रे उदास, मी तुझ्या चरणाची दास. विठ्ठला आता नको करू रे उदास, मी तुझ्या चरणाची दास, मी तुझ्या चरणाची दास. धन्यवाद.